काय बाबा अरे याच्यात कोण काय आणत तुला अच्छा हे काय आता लोक
का मग तुम्ही यासाठी वावरात येते काय
अरे वारती आता आपले पत्र वर केले त्याच्या खाली जनावर गेलतो ना मोठं मग आपलेच आहे ना अरे कोणत्या राहणार तुला याच्या खाली पाय
पण हे आपलेच आहे ना आणि मग हे बाटल्या कुठून काढत तुम्ही कोणच्या नाही तुम्हीच आणून ठेवले असं
ए तुला दिसतंय मी तरी पेताना हा?
हातात हातात कोणाचे आहे
बाहेर पण आता प्या पाहिलं म्हणलं कोणा तुला मरून
हा का आता शाहू झाले का तुम्ही मग ते मारू दे मी का सांगते फोन आला होता माझ्या भावाचा ते सगळे येणार आहे वहिनी आणि ते तिची बहीण माझी बहीण मोठी बहीण सगळे येणार आहे तर मग पुरण आणि ते घालायचंय स्वयंपाक करायचंय
काय आता काय कोणाचा काय आला म्हणजे ते म्हणजे पुरंगाला आणि ते काय येऊ राहिले आपल्याकडे
हा अहो ते चालले इकडे देवाला पण तसंच आपल्या घरी येणार आहे ना हा
हा का तिकडून रस्ता नाही का त्यांना नाही नाही, तिकडून रस्ता नाही का इकडून बोलायला म्हणजे इकडं का काय बाबाईचा पुख्या आहे काय इकडं कशा आहे बाबाचा प्रसाद आहे महाप्रसाद
पाय आता. हा का मग माझ्या पाहुणे जड झाले घ्या बोलून बोला ना दुसऱ्याला काय बोललंच नाही द्यायचं हा
हा मग नाही हा देईल ना स्वतःचा घरोबात आला का मोकार बोलून घ्यायचे केलं ना त्वारा अरे बाय बाय आले तर परत डोळे ताणी ती काय हात पाय मोडी ती काय मुरके मारी ती काय अरे तू किती खेळले मला माहिती आहे ना हा.
आणि तुमच्याला काय कमी केलं हो म्या? हा? तेव्हा तुम्ही आणून टाकते ना बादा बादा हा आणि आता काय हातपाय मोडे का तुमचे
हा ना हम्म.
मला ते माहित नाही ते दहा एक लिटर दूध घेऊन या हा मी देईन माय माय पैसे कामाला जाऊन फक्त दूध घेऊन या तुम्ही
दहा लिटर आणि एवढं काय करायचं अरे पण एवढं काय ते का काय दूध प्यायला येऊ राहिले का
अहो पूर्ण संकुलाने लागत नाही का
मग एवढं दहा लिटर दूध
मग आता वीस पंचवीस जण आहे ते काही थोडे आहे का दोन गाड्या भरून येऊ राहिले त्याला काय पाणी टाकायचं काय त्याच्यात
छ्या. नाही चांगलं आहे गाडचं मग दहा तर दोन दोन एक पाहिले दहाच घालावं लागेल
दोन किलो टाकू राहिले दोन पाहिले नाही लगे त्याला अशी सवय नाही दुधात पाणी टाकून खायची त्यांच्याकडे किती गाई आहे घरचं दूध दही तूप तुमच्या आणि भिकर चोट नाही ते
जर तोंड सांभाळा टाका टाका जरा बेकार छोटा नको करू जरा हा.
काय? मग तुम्ही हायच बेकार चोट म्हणून तर तुम्ही त्याला असं समजते ना
जरा तोंडाच्या वाड्यात नको बोलू जरा
आणू राहिले का नाही दूध एकच सांगा मग दहा लिटर दूध घेऊन या नाही का मी गोड गोड
हा आणतो गपची बस हा. बरं आता थांब दहा लिटर दूध आता आणायचं कोणा तूच सांग आता तूच सांग आता कुठे येऊ काय डेअरी काय रताळ राहते का डेअरी याला कोणी डेअरी आता हा दूध निघून गेले
अहो डेअरीवर जा ना म्हणजे मग शिरप्याच्या घरी जा ना
आता शिरप्याचा काय बैल दूध आणू खाटा खाटा बैल
म्हणजे अहो त्याच्या घरी राहतं ठेवेल दूध
काय आला त्याच्या का काय आहे का शिरपा काय आहे अरे शेळी नाही त्याच्या का शेळी
त्यांच्याकडे ते फ्रीज नाही का मोठं? अहो ते पनीर बनवते ना त्यांच्याकडे मोठं फ्रीज आहे ना त्याच्यामुळे दूध राहतं त्यांच्या घरी
तू ना मा डोक्याला डोकंच लावू नको तुला सांगतो बकुळे हा.
मला बाकी माहित नाही मला कुठून तरी दहा लिटर दूध आणून द्या तिकडे येळ बरं इंडा
आईला दूध आहे ना आता त्या गजरी का पाहावं लागेल बा
तिच्याकडे काय दूध आहे
तिच्या काय लय ना गाई ना पहा आता
कधी घेतले मला नाही माहिती हे तुम्हाला माहित राहते रिकामे धंदे हिंडा ना तुम्ही हा?
ह-
काय
काय म्हणले तुम्हाला तर माहिती
अहो म्हटलं तुम्हालाच माहिती आहे गजरीकडे आहे का शिरप्याकडे आहे का कोणाकडे आहे
अच्छा तू तर म्हणले अगोदर जा बरं शिरपत को घेऊन या बरं मी तुला म्हणलं शिरप शिरपत शिळीचं बा शेपूट सुद्धा नाही त्याचं काही बैलाचं काढून आणू
मला तुम्ही मला तुम्ही सांगितलं होतं ना का शिरप्याला सहा गाई. आणि मग गजरी कधी घातल्या
अरे गजरे आता पाहिलं झालं तेव्हा काय घातले ना पाय आता सहा गाई कोणा पाय आता एक दिवस तिला डेअरी भेटली ती ते म्हणलं कोणाच्या किटल्या आणल्या तो का तावाला तिला म्हणलं या कोणाच्या किटल्या आणल्या बरोबर
किती पैसे दिले काय काही तुम्हाला कसं काय माहिती एवढं हं. हा
मग मला काय खोटं वाटलं का कथावालाच आणलं म्हणलं काढून
हा. काय व्हायला म्हणजे काय बोल राहिले तुम्ही
असलं का तिला फक्त हा हा मग.
तिला असं म्हटले तुम्ही बरं तिला हाणलं नाही तुम्हाला डेअरी पुढं.
नाही ना हानीत नाही आपलं तुम्ही चेष्टा बस काय चालूच राहते हा.
असं काही नका बोलायचं हा ना बरं ते जाऊ द्या मला दूध घेऊन या तेवढं हा जा दहा लिटर देईन कधी
बरं मग आता तिच्या कोणी जातो मग गोड बोलून दहा लिटर हा पाहू थोडंफार कमी जास्त नाही तर मग हा फोन पे वारा त्याच्या नाही घरी काय हा हा जा तू घे त्यांची ठेप ठेव चांगली हा हा मला झोपायला जागा राहते पण मुक्कामी आहे का ते नाही नाही, नाही तर मग ठेव मुक्कामी हा नाही तर मग काय मला डोक्याला ताण नको करू बस चला आता मला आहे आता दुधाचं दिलं काम लावून जातो त्या गजरिकाचा दूध आणतो बादलीच न्यावं लागेल मोठी आता.
तिला म्हणा पैसे दे तुम्हाला नंतर हा चाल जाऊ का मग मी? ती येऊ राहिले चहा पाणी करते तवर. हा चाल हा लवकर या हा अहो जेवल्यावर जाणार आहे ते मग झोपाचीच पडत कधी बी.
बाई या माणसाला शेण सुद्धा वाढायचं काम जमत नाही बाई मला तर लय शीण आला या माणसाचा खरं घर घरात मॅच करायचं आणि बाहेरचं मॅच पाहायचं या बरे माझ्या बोकंडी उमदा आणून ठेवलाय चवना दो कुठं नाही काय माहिती आता हे पातळ शेण हाताने कोण बरीच बसल
हाताने भरायला काय हो राहिलं भरायचं एखाद्या टायमाला हाताने हे अजून काढलं नाही कशी
काय झालं मग मग तुम्हाला काय झालं काढायला
रोज तर काढितोच ना मी एका दिवशी गेलो होतो बाहेर तर काढून घ्यायचं ना
अहो रोज काढीत म्हणजे काढायचं होतं. पण मग आता मी गोदाड्यान ते काढलं होतं धुवायला
आजच काय गोदाडीचं पडलं होतं मला ज्या दिवशी गावाला जायचं त्या दिवशी तुझ्या गोदाड्या निघाते पाणी बिणी पाजलं का नाही त्यांना
पाणी बिणी मी काहीच करेल नाही मी आत्ताच आले इतक्यात
मग आता कधी करायचं कोणी ते
मग आता तुम्ही करा ना ते शेण वाढा तुम्ही मी पाय पण
अरे मला जायचंय बाहेर गावाला जायचंय मला
म्हणजे एवढं महत्वाचं काम आहे का तुमचं?
मग महत्वाचं काम सांगितलं नाही का दोन तीन दिवसापूर्वी मी जाणार आहे म्हणून बरं ते दूध वगैरे ते काय दूध
पाच तर थांबा
अरे कुठं जायचं म्हणलं ना लय कटकट कटकट करीत राहते कायम करता तेच काम आहे कुठे जायचं म्हणलं एक
अहो, ती या बाकीच्या जनावरांचं काय नाही हो बाई ती गाय मारी ती
तिचं नको काढू मी पाहतो थोड्या वेळाने तिचं आलं हा, नाही नाही.
पण मग लवकर या नाही तर गाय परत आठवून जाईन बर का
नाही तीच नको काढू तू बाकीचं घे करून सगळं आलोच मी मी तयारी करतो हा आणि पाणी बिणी पाजून घे सगळं जरा आलो मी जाऊन.
बर. हा लवकर या फक्त हम्म. बरा उमदा आणून ठेवलाय मला चल बाई आता पहिले शेण काढीते
काय चाललंय गाजरबाई
अहो काय नाही शेण वाढायचं ना आता.
हा का तू वडावच राहते बा.
हम्म. मग आता काय करणार?
घालायचं आणि वाढायचं आणि घालायचं आणि वाढायचं
हा. आमचा माणूस तर काही कामाचा नाही तुम्हाला सांगते.
का बरं?
अहो ती बापाची जमीन इकली त्याचे पैसे आले मग म्या.
कोणा
मग ते अहो म्हणलं हे बाई हे शेण काढायचं.
हा ते? नाही तो नवऱ्याचं काय म्हणली तू हा हा
मानावऱ्याचं नाही माझ्या बापाची तिकडे जमीन इकली. मग त्यांनी मला फुल नाही फुलाची पाकळी दिली चोळी बांगडी.
हा
मग त्याच्या गाई घेतल्या म्या. पण मग आमच्यावर चिनपाटे तर काहीच उपयोगाचं नाही तुम्हाला सांगितलं बा शेण कुर्तासाठी आणि कुठली वर्दी आली म्हणे मी चाललो.
हं.
त्याला फक्त कोणाचा फोन आला का असं होतं नवरा हो का बावरा हो हळद लावू का तसंच जाऊ.
तो नवरा आहे पण नाही पण तो नवरा आहे ना काहीच कामाचं नाही मला माहिती.
काहीच नाही काहीच नाही हो. नुसतं टेल टुकऱ्या आणि पान सुपाऱ्या काहीच कामाचं नाही. आता बाई मला शेण वाढायचं यांना पाणी पाजायचं यांची जागा बदलायची आणि मग दूध काढायची.
हे बघ तुला सांगतो माय बाईक मला एक मिनिट सुद्धा बाजूला होत देत नाही हा.
तर आता तुमचा जीव आहे बाई आमचं काय हो खरं आहे? पोरं कसे झाले माही माझ्या जीवाला माहिती.
तेव्हा ती आता घरात स्वयंपाकाला बी लागली मला म्हणे पहिले जा गाजर बायको जाऊन ये.
नाही तर काय? केलं कुठं नाही केलं झालं कुठं नाही झालं काढले कुठं नाही काढले असेच वाढले. नाही तर काय?
वेळ दिला नाही वेळ देत नसेल तुला काय तो ये बाजू तो का आणले ते दे ना तवाला दूध.
काहीच नाही काहीच नाही हो. तुम्ही कुठे चालले इकडे बादली घेऊन? का आला? मावाला दूध अहो काही डेअरीला जात ना दूध.
आता काय बोलत आहे का हा काय कधी नऊ झाले घ्यायला आता दूध दे
आता तुम्ही परवाच्या दिवशी मला पाहिलं ना मी डेअरीवरच दूध नेते ना सगळं.
पण आता माया का पाहुणे येऊ राहिले ते काढू तवाल लय नाही दहा एकच घे फक्त तवाल बस तो दूध तो दूध लय गट आहे.
मावाला? अहो मा नाही मा गाईंचं म्हणा ना मा दूध.
म्हणजे काय बोलत आहे तू तिला डेरे तू काय म्हणले तू मला आणि मग म्हणले नाही असं नाही खोटं बोल हा तू काय म्हणे मावाल्याच आणि मग दर बारा ते काढू चल बिलक
मावालाच दूध आहे म्हणलं. तुम्ही मला विचारलं कोणाचं दूध आहे म्हणे गाजराबाई? तुम्ही म्हणले मावालाच. इकडं कुठे बिलक बाई? ते तिकडे बिलगायचंय मला.
ए, तू मला भेटली त्यावेळेस तुला मी म्हणलं तेव्हा तू काय म्हण मा दुधाला लय चव आहे मा दूध लय गट आहे मग मग मा बायकोला मी म्हटलं मग जातो आणतो तिच्या कोणाच काढू तिच्या
हम्म. काय? हम्म. अहो मग गाई त्या वाढल्या मागाच्या आपल्या फॅट लागती.
मग तू काय दूध आणतो ते
मग? मग मी का काही जर्सी बिरशी आहे का काय?
हा, ते आहे. मी म्हणले तू तवाच काढून आणतो
तुमची का सारखी का बायांच्या दुधावर नजर राहते काय हो?
काय झालं ते आमचं एक लहान पोर आहे ना ते अजून अजून वरलं काहीच खात नाही सारखं दूध मागत आहे एक मा बायकोला दूधच नाही दूध संपून गेलं मा बायकोचं
हम्म. मग? मग? मग आता तिला दूध नाही मग मी का काही अं,
नेलाच तवाला थोडस एखाद लिटर
मग मला का काही मोठा दीड महिना झाला बाई डिलिव्हरी होऊन.
हा?
आणि ती पार पाराठी झाली.
काय झालं दे एखाद लिटर दे बाप पुरतं दे
मग आता गाईचं दूध देते ना तुम्हाला.
मग ते दहा लिटर न्यायचे काय तवाला
एवढं दहा लिटर.
हम्म
बाई मग मला डेअरीला कमी पडेल हो.
डेअरीचा तुला भाव द्या जो डेअरीला भाव आहे तोच देईल ना तुला पण तवाला एक लिटरचा भाव वाटला काय घ्यायचं ते घे पण तेवढंच माफ करतात ते.
बरं. म्हणजे दहा लिटर वेगळं नाही.
त्या कार्यक्रमाला लागत आहे
काचा कार्यक्रम?
ते तिचे भाऊ ते भाऊ जाईल बहिणी कोण येऊ राहिले मागे पाच पंचवीस जण येऊ राहिले दोन गाड्या भरून येऊ राहिले काय?
तुम्हाला लय वाईट की बाई त्या चित्रा
लय रे आता काय सांगती त्या बारीक लय पोर आहे तरी म्हणलं मुक्कामी का बायकोला विचारलं
तुमचा नाही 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 तुम्हाला लय वाईट की बाई पण मावाला एक गणुगत महिनावऱ्याच्या दारात नाही.
नाही मा बायकोला लय लागत तिच्या गणवात
कारण आमचीच परिस्थिती आहे अशी नाही तर माझ्या अं, नातेवाईकांची एवढ्यांची परिस्थिती चांगली.
बर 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 पण मा बायकोला नुसतं जवळ बोलावं लागत हा झाला का तो बोली ती
अहो काच काय तुम्ही पहिल्यापासून सैल सोडलं.
सैल सोडला सैल कशी बोली ती आणि मला काही चालू देत नाही का आता ती
मग? तुमचा बावराती स्वभावाचा फायदा घेतला. पण मग ते तुम्हीच रिंग मास्टर कडक पाहिजे. आमच्यावाला पा आलं सांगून गेलं शेण वडून घे गाय पाजून घे ती एक मारी ती राहू दे. माई मी आल्यावर पाहिन. आणि गेलं निघून.
हा ना?
आता सटाऱ्या मारील मारील येईल आणि काम काहीच राहणार नाही.
आता वर पिळून मिळून मोकळे
तवर मी सगळे मोकळे होईन.
काय
तवर मी काम करून मोकळी होईन हो असं.
हा
हम्म. चालेल मग तुम्ही बसा लागलं तर देते मी काढून तुम्हाला.
धर मग घे ना इकडे घे ना या साईडला
लगेच कुठं मला अजून शेण वाढायचं त्यांना पाणी पाजायचं जागा बदलायची ते.
मला टाइम होईल पाहुणे आले घरी असं नको करू असं कर ना मग सकाळ असेल ना तवाला घरात चाल मग घरात ते काढ मग किती बरं
हा सकाळचं आहे बाई. पण मग एवढं नाही भरायचं बरं का दहा लिटर. तरी तीन चार लिटर भरेल बाई.
अरे मग आता माय बायको बरं मग
अहो तीन चार लिटर नेऊन आणि काम चालू करा आणि मग लागलं तर तवर मी गाय धुते.
तिला आहे ना तिला ना पुरणपोळी अं, खाऊ घालायची त्यांच्या नाव
अहो द्यायचं इडूनच पाण्याचा पाचका करून आणि तुम्हाला कळत नाही बाई काही.
नाही ना ती मला एवढी म्हणे अं, मान आत्मा करा गट गट तुझा सवय म्हणा थोडं काही मिक्स करते का तवाला
काय नाही आवरा तेच नाही मग. हा चला ना मधलं ये ये दिन काही मिक्स करून चला.
चल हा चल हा चल
बाई लई तुमची बायको ज्या आले.
लय आवड आहे काय करते गेलं.
नाही नाही लई ज्या आले बाई. एवढं पुढे चालत का असं?